खास श्री समर्थ धोंडीराज महाराज यात्रेनिमित्त कपडे खरेदीवर ऑफर्सचा धमाका आता फक्त पलूसच्या हर्षल कलेक्शनमध्येच. सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांच्या दर्जेदार साड्या, suiting, shirting, kids wear, gents readymade wear मिळवण्याचे एकमेव ठिकाण Harshal collection Palus. Kids wear, ladies wear, men's वेअरसह लग्न बस्त्याची खास सोय. नवनवीन साड्यांच्या असंख्य व्हरायटीचे भव्य दालन. हर्षल कलेक्शन, मेन रोड, श्री धोंडीराज महाराज मंदिर समोर, गुंडादाजी चौक, पलूस. संपर्क अठ्ठ्याण्णव नव्वद एकोणचाळीस बेचाळीस चौदा.
सांगली लोकसभेला घटला मतदानाचा टक्का, संजय काका की विशाल पाटील कुणाला बसणार फटका? सांगली लोकसभेसाठी दोन हजार एकोणीसमध्ये पासष्ट पॉईंट अडतीस टक्के मतदान झाले होते. दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत तीन पॉईंट अकरा टक्के मतदानाची घट होऊन बासष्ट पॉईंट सत्तावीस टक्के मतदान झाले. पण या घटलेल्या टक्केवारीचा फटका भाजपचे खासदार संजय पाटील यांना की अपक्ष विशाल पाटील यांना बसणार याविषयी तर्कवितर्क मतदारांमध्ये सुरू आहे. या दोघांना धक्का देऊन महाविकास आघाडीचे पैलवान चंद्रहार पाटील चमत्कार दाखवणार अशी चर्चा रंगली आहे. सांगली लोकसभा निवडणुकीसाठी मंगळवारी मतदानाची प्रक्रिया पार पडली. मतदार याद्यातील घोळ, ईव्हीएम मधील बिघाड, तुरळक वादावादी वगळता ही प्रक्रिया सुरळीत पार पडली. निवडणूक आयोगाने केलेल्या प्रभावी जनजागृतीकडे पाठ फिरवून नागरिकांनी मतदान करण्यास निरुत्साह दाखवला. सांगली लोकसभा मतदारसंघात वीस उमेदवार प्रत्यक्ष निवडणुकीच्या रिंगणात उतरले आहेत. भाजपचे संजय पाटील आणि उद्धव सेनेचे चंद्रहार पाटील अशी दुरंगी लढत होईल की काय अशी चर्चा सुरुवातीला रंगली होती. विशाल पाटील यांना महाविकास आघाडीची उमेदवारी मिळाली नसल्याने त्यांनी बंडखोरी केली. यामुळे सांगली लोकसभेची निवडणूक अत्यंत चुरशीने तिरंगी झाली. दोन हजार एकोणीसमध्ये पासष्ट पॉईंट अडतीस टक्के मतदान झाले होते. या निवडणुकीत संजय पाटील यांनी बाजी मारली होती, पण या निवडणुकीत दुसऱ्या क्रमांकावर विशाल पाटील राहिले होते. यामुळे दोन हजार चोवीसच्या निवडणुकीतील मतदानाच्या आकडेवारीकडे सर्वांचेच लक्ष होते. पण मतदारांनी प्रशासनाच्या निरुत्साहामुळे मतदानाची आकडेवारी तीन पॉईंट अकरा टक्क्यांनी घट होऊन बासष्ट पॉईंट सत्तावीस टक्के मतदान झाले. दीड लाख मताधिक्य मिळण्याचा दावा, साडेचार टक्के घटलेल्या मतदानाचा फटका संजय पाटील यांना बसणार की विशाल पाटील यांना हे चार जूनला स्पष्ट होणार आहे. हे जरी खरे असले तरी संजय पाटील आणि विशाल पाटील यांच्या समर्थकांनी मीच दीड लाखांवर मताधिक्याने विजयी होईन असा दावा केला आहे.